संघटनाची एक ही बैठक होती. शिक्षक मतदारसंघाचं इलेक्शन पुढच्या वर्षी असलं तरी पण रजिस्ट्रेशन आता चालू होत आहे. त्याच्यामुळे शिक्षक मतदारसंघामध्ये रजिस्ट्रेशन करता काम सुरू करणं हे महत्त्वाचं होतं, तर तसे निर्देश देण्यात आले. स्वराज्य संस्थाचे इलेक्शन आता भाजपला कोणत्याही हालतीमध्ये आम्हाला तिथे आमचा झेंडा फडकवायचा आहे, कारण की पुढचं डेव्हलपमेंटच्या विचाराने भाजप जर समजा महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपालिका, जिल्हा परिषद आल्या तर त्याचं एक योग्यरित्या काम निष्ठा करून एक चांगल्या लेवलवर एक चांगल्या तरीकेने डेव्हलपमेंट करता येते. तेच निर्देश आज पूर्ण बैठकीमध्ये झाले. आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सगळ्या कार्यकर्त्यांचं मनोगत वाढवलं, प्रत्येकाला सांगितलं की त्यांना आता कसं काम करायचं आहे, महानगरपालिकेमध्ये आपल्याला आपलं मॅक्झिमम नगरसेवक कसे निवडून आणायचे आहेत, तसेच जिल्हा परिषदेमध्ये आणखी नगर परिषद ह्या सगळ्यामध्ये आपण आपले नगरपालिका कसे आपल्या हातात घेता येईल, कसे आपले नगर अध्यक्ष निवडून आणतील, याचं आमचं प्लॅनिंग आजचं होतं. आणि याचं एक ही पहिली कार्यशाळा होती आणि या पहिली कार्यशाळेमध्ये बेसिकली जे करायला पाहिजे ते सांगण्यात आलं, ते आम्ही ठरवलं.
एकूणच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या याच्यामध्ये युती होणार का किंवा या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुती लढणार का सोबत?
युती करायची की नाही करायची याचे निर्देश आम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यांनी म्हटलं की तुम्हाला तुमच्या जिल्हा लेवलवर प्रत्येकाला आपल्या आपल्या जिल्हा लेवलवर त्यांच्याकरता योग्य जे आहे त्या तरीकेने निर्णय घ्यायला पाहिजे. युती व्हायलाच पाहिजे की नाहीच व्हायला पाहिजे हा विषय नव्हता. विषय असा होता की तुम्हाला त्यांची आवश्यकता असेल आणि ती युतीमुळे पक्षाला फायदा होत असेल तर करायला पाहिजे. समजा नाही होत आहे फायदा आणि त्यांचा त्रास होणार आहे पुढे आपल्याला, तर ती युती करायला नाही पाहिजे. तर अधिकार पूर्णच्या पूर्ण जिल्हा लेवलवर देण्यात आलेले आहे. त्यांनी ते स्वतःकडे त्यांनी ठेवला नाही आहे तो.
एकूणच आज 5 जिल्ह्याचे पदाधिकारी इथे आले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून आज असं वाटतं की ऊर्जावान झाले आपले भाजपचे.
हो, अतिशय जास्त ऊर्जावान झालो आम्ही सगळे. असं वाटतं की देवाभाऊ देवासारखेच आले आमच्याकडे. आणखी अमरावती जिल्ह्यामध्ये येऊन त्यांनी अमरावतीच्या पुढच्या राजकारणामध्ये ज्या गोष्टी करायला पाहिजे आणि एक उत्साह जो निर्माण व्हायला पाहिजे तो त्यांनी करून दिलेला आहे. मी खूप खूप धन्यवाद त्यांचे देतो, आभार मानतो त्यांचे की त्यांनी वेळातला वेळ काढून प्रत्येक जिल्ह्यात जाऊन जाऊन एक इलेक्शन मोडमध्ये जो चालला आहे पक्ष आता, तर इलेक्शन मोडमध्ये कसा जायचा आणि इलेक्शन मोडमध्ये जाऊन जे काम करायला लागते त्याच्याबद्दल त्यांनी जे आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे ते खरंच अतिशय चांगलं आहे. आणखी आम्ही आभारी आहोत की ते इथे आले आणि त्यांनी हे सगळं केलं.